नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या ब्लॉगिंगमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये की फवारणी कोणती मारावी. तर चण्याला आता तर आपल्या चण्याची गोष्टी चालू आहे. तर प्रत्येक शे शेतकऱ्यांनी चणा पेरलेला असेल, कमी जास्त दिवस झालेले असेल, तर या विषयावर आपण बोलणार आहोत. तर फवारणी, पहिली फवारणी कोणती मारावी? तर सध्या असं चण्यावर आता कोणते रोग चालू आहे शेतकरी मित्रांनो? चण्यावर दोन प्रकारचे रोग चालू आहे, एक मर रोग आणि एक मूळकूज. तर अळी तर दिसत नाही आहे आपल्या चण्यावर, तर अळी नाही आहे तर आपल्या चण्यावर, तर अळी आहे नाही. तर तुमच्या चण्यावर जर अळी असेल तर अळीचा फवारणी आवश्यक आहे, पण आपल्या चण्यावर अळीच नाही आहे तर फवारणी कशी? तर दोन रोग आहे प्रत्येकाच्या चण्यावर, दोन रोग आहे, एक मर रोग आणि एक मूळकूज. या दोन्ही बुरशीमध्ये फरक आहे शेतकरी मित्रांनो. मर रोग काय नाही येतो, जे एक फुजारियम नावाची बुरशी असते, फुजारियम आणि सायसेरिया त्याला वेगळं टोपण नाव आहे. हे बुरशी काय करते शेतकरी मित्रांनो, आपण पाणी देतो, पाणी दिल्यानंतर ज्या काही मुळा असते त्या मुळावाटे ते वर येते आणि हिरव्या अवस्थेत झाड वाढते, शेंडे मलूल होतात, म्हणजे शेंडे नरम रस राहते आणि हिरव्या अवस्थेत तिथे झाड वाढून जाते. याला काय म्हणतात मर रोग. आणि हे मर रोग रोखण्यासाठी आपल्याला काय करावं लागते, पहिलेच बीज प्रक्रिया करावी लागते. जर हे मर रोग जर तुमच्या शेतात जास्त असेल, जास्त प्रमाण असेल, तुम्हाला जर पहिल्या वर्षी जास्त अनुभव आला असेल का बा आपल्या शेतात जास्त मर रोग आहे, चना पेरू नका, तिथे चना पेरूच नका, चना घेऊच नका शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी आहे मूळकूज. दुसरी मूळकूज, दुसरी बुरशीनाशक म्हणजे बुरशी काय नाही येते, रायझोक्टिनिया. रायझोक्टिनिया हे नावाची एक बुरशी आहे शेतकरी मित्रांनो. हे बुरशीची कशी, ह्या बुरशीची ओळख कशी करायची, झाडाचे पानं पिवळे पडतात. जसं आपण आता इथे बघूया, आता इथे एखादं झाड बघूया आपण, झाडाची पाने पिवळे पडतात, पिवळे पडू लागतात आणि जे जे सहज जरी असं बघितलं आपण की ते सहजरित्या उपडून येते शेतकरी मित्रांनो. जसं आता हे बघा, हे झाड आहे, हे बघा, आता ह्या झाडाचे पानं बघा पिवळे दिसत आहे, हे बघा पिवळे, बारीक जर निरीक्षण केलं त्या झाडाचे पानं पिवळे दिसत आहे ना काही हिरवे, जर याला जर असं उपडलं हे सहज उपडून येते शेतकरी मित्रांनो. हे बघा बुरशी बघा, हे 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 रायझोक्टिनिया, हे मूळकूज म्हणतात त्याला, हे मूळ पूर्ण खाऊन टाकलेलं आहे. हे बघा, याला म्हणतात मूळकूज. याला बी आपण बीज प्रक्रियानुसारच ही वाचू शकतो शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली असेल त्या शेतकऱ्यांच्या शेतात हे रायझोक्टिनिया नावाची जी बुरशी आहे याला जे मूळकूज येतात हे त्याचं प्रमाण कमी राहू शकते शेतकरी मित्रांनो. नंतर तुम्हाला दुसरी फवारणी करावी लागेल. दुसरी फवारणी केलीही तरी हे बुरशी चालूच राहणार. जसं घाटे येतात, घाटे आल्यानंतर पूर्ण घाट्यासहित पूर्ण झाड मरते शेतकरी मित्रांनो. हे बघा बरेचसे झाडं आहे आपल्या शेतामध्ये बुरशी आली आहे, मी पण केलेली आहे, बीज प्रक्रिया केली आहे. तसेच हे बघा, जसं हे बघा आता इथे बघा शेंडे वाहत आहे, हे बघा शेंडे मलूल झालेले आहे, म्हणजे ते दोन्ही बुरशीमध्ये असेच फरक दिसतात आपल्याला. पण हे बघा आता याला जर शेंडे पानं पिवळे पडले, याला जर असं उपडलं हे सहजरित्या उपडून येते. याला रायझोक्टिनिया नावाची बुरशी म्हणतात शेतकरी मित्रांनो. हे बघा तुम्हाला क्लिअर दाखवतो. हे बघा, हे बघा, हे पिवळे पडून जर असे झाडं तुमच्या शेतात दिसले, झाडाचे झाडाचे पानं पिवळे, रोप रोपाचे पानं पिवळे, तर समजून जायचं का हे याला मुळकूज लागलेली आहे. आणि मर रोग कसा ओळखायचा शेतकरी मित्रांनो, ॲटोमॅटिक झाड वाढते. ते फुजारियम नावाची बुरशी असते, ते काही आपल्या शेतात दिसून नाही राहिली. झाड वाढते, पूर्ण झाड वाढून जाते आणि त्याला जर उपडून पाहिलं ते टाईटच राहते, मुळा त्याच्यात टाईटच राहते. म्हणजे उभ्या अवस्थेत झाड वाढून जाते, हिरव्या अवस्थेतच झाड ते वाढून जाते शेतकरी मित्रांनो. हे आहे मर रोग. ते काही मर रोग आपल्या शेतात आहे नाही, आपल्या शेतात आहे मूळकूज. रायझोक्टिनिया नावाची बुरशी आहे, ते आपल्या शेतात जास्त आहे, पण मर रोग नाही आहे शेतकरी मित्रांनो. कमेंट करा, असा ह्या फरक आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे दोन रोग आपल्या शेतामध्ये हरभऱ्यामध्ये जास्त प्रमाणात आता सध्या दिसत आहे, पण अळी नाही आहे शेतकरी मित्रांनो. अळी का नाही आहे? टेम्परेचर नाही आहे, म्हणजे हिटेड वातावरण नाही आहे, थंडी आहे. या थंडीमध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत नाही माझ्या अनुभवानुसार तरी. पण आपल्या हरभरा पिकावर अळी तर दिसत नाही. जसं मागच्या वर्षी अळी आली होती शेतकरी मित्रांनो, प्लॉटच्या प्लॉट गेले, त्यावेळेस वातावरण कसं होतं, गरमाहट होती म्हणून अळी आलेली होती. म्हणजे एका झाडावर, माझे हिडो पण आहे, मागच्या वर्षी ज्या हरभऱ्यावर अळी आली होती एका झाडावर दहा दहा अळ्या होत्या. उंट अळी म्हणतात त्याला, लष्करी अळी, खूप घातक आहे. आणि काही काळसर अळी येतात, काड काळपट अळी, ते पण घातक आहे, पण अळी आहेच नाही.
तर असं म्हणतो शेतकरी मित्रांनो, या रोगासाठी रोखण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणे पेरणीपूर्वीच आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या दोन बुरशी आहे, मर आणि मूळकूज, दोन मधला फरक तुम्हाला येते. हे फुजारियम नावाची बुरशी येते याच्यात आणि हे जे मूळकूज येतात याच्या रायझोक्टिनिया नावाची बुरशी येते. तर आपल्या शेतात रायझोक्टिनिया नावाची बुरशी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे झाडं पिवळे पडत आहे आणि सहजरित्या उपडून येत आहे. झाडाची पानं पिवळे पडतात आणि सहजरित्या उपडून येतात. जसं हे बघा, तुम्हाला पुन्हा दाखवतो मी. हे बघा, झाडाचे पानं पिवळे पडत पडत आहे हे बघा, आणि हे सहज हिला जर उपडलं ते हे उपडून येते. हे रायझोक्टिनिया नावाची बुरशी आहे. हे बघा, पूर्ण मूळ खाऊन घेतलेलं आहे. याला बीज प्रक्रिया करण्यासाठी ट्रायकोडर्मा आपण वापरू शकतो पहिलेच पेराच्या अगोदरच. तर अळीचं तर प्रमाण जास्त आहे नाही आपल्या शेतामध्ये. शेत अळीचं प्रमाण नाही आहे, अळी हाच नाही, कारण की थंडीच तिथली पडून राहिली, अळी आहे नाही. तर कमेंट करून सांगा कोणाच्या चेन्यावर अळी आली आहे म्हणून. ह्याच दोन रोग चालू आहे आता सध्याच आपल्या चेन्यावर. वाढ तर होऊन राहिली, वाढ वाढ तर सपाटन होऊन राहिली, वाढीचं काही हे नाही आहे, चेन्याची वाढ होणेच आहे, कारण की थंडी आहे, पोषक वातावरण आहे, सूर्यप्रकाश पण आहे. आणि दुसरी आहे फुजारियम नावाची बुरशी. हे काय होते शेतकरी मित्रांनो, याचे शेंडे मलूल होतात आणि हिरव्या अवस्थेत झाड वाढते, हिरव्या अवस्थेतच ते पिवळं पडत नाही, डायरेक्ट वाहून जाते. असं जसं लास्ट स्टेट म्हणजे आपल्याला दिसतही नाही, सकाळी आलं का मररोगच दिसते डायरेक्ट. ते खालून दोन व्हेन असतात, खालून बुरशी जाते, त्या बुरशीच्या मुया वाटे ते पूर्ण झाड वाढून जाते. याला फुजारियम आणि सायसेरिया नावाची ही बुरशी, तो काही रोग आपल्या याच्यात दिसून नाही राहिला. आणि त्या झाड पण जे झाड पिवळे पडतात, ज्या झाडाचे पानं पिवळे पडतात, ते जर झाड असं उपडून पाहिलं तर ते सहजरित्या उपडून येते शेतकरी मित्रांनो. ह्या दोन बुरशीमधला फरक आहे. तर ह्या दोन बुरशीवर तुम्ही नियंत्रण आणा शेतकरी मित्रांनो, फवारणी करा, बुरशीनाशकाचीच फवारणी करा. तर आता आपण इथेच थांबूया, अडी तर नाही आहे. ह्या जे माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो तुम्हाला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता.